आपल्या साहित्यकृतीतून सर्वसामान्य जनता आणि कष्टकऱ्यांच्या व्यथा वेदनांना न्याय देणारा हाच खरा लेखक असतो, असं प्रतिपादन साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखक कृष्णात खोत यांनी केलं. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या वतीनं झालेल्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. कृष्णात खोत यांच्या रिंगाण कादंबरीला साहित्य विश्वातील प्रतिष्ठेचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झालाय. याबद्दल दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या वतीनं आज त्यांचा शाहू स्मारक भवनमध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आमदार विनय कोरे आणि साहित्य सभेचे अध्यक्ष भीमराव धुळुबुळू यांची सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. सत्काराला उत्तर देताना कृष्णात खोत यांनी रिंगाण कादंबरीच्या प्रेरणेची माहिती दिली. समाजात घडणाऱ्या लहान मोठ्या घटनांना लेखक न्याय देतो, त्यामुळंच या घटना म्हणजे लेखकांचं प्रेरणास्थान असतात. जुन्या पिढीकडं परिस्थितीशी संघर्ष करत जगण्याचं बळ होतं, पण आजच्या पिढीकडं हे बळ दिसून येत नाही. याला प्रमुख कारण म्हणजे आजची शिक्षण व्यवस्था आहे, असं परखड मतही खोत यांनी व्यक्त केलं. तर रिंगाण कादंबरीमुळं समाजातील एक बाजू उजेडात आली आहे. या कादंबरीचा नायक देवाप्पाकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, असं अध्यक्षीय भाषणात छत्रपती शाहू महाराज यांनी नमूद केलं. दरम्यान आमदार विनय कोरे यांनी कृष्णात खोत यांच्या आजवर प्रसिद्ध झालेल्या विविध कादंबऱ्यांचा आढावा घेत त्यांनी एक वेगळी लेखनशैली जोपासली असल्याचं नमूद केलं. यावेळी नामदेव माळी, प्राध्यापिका माया पंडित, विजय चोरमारे, विनोद कांबळे, गौरी भोगले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.